नमस्कार, मी निशा स्वागत करते तुमचं आपल्या घरगुती भोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत की बेसनच्या पिठापासून मऊ लुसलुशीत स्पॉन्जी असा ढोकळा कसा बनवायचा. फक्त 1 वाटी पिठापासून मऊ लुसलुशीत हा ढोकळा आपण बनवूया. चला तर ढोकळा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे 1 वाटी बेसन, 1 वाटी बेसन पीठ आता या मोठ्या बाउलमध्ये मी टाकलेले आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकलेला आहे 1 चमचा रवा, बारीक रवा, कारण रवा टाकल्यामुळे ढोकळ्याला छान अशी जाळी सुटते. त्यानंतर 1 चमचा साखर घातलेली आहे आणि थोडंसं मीठ, अर्धा चमचा मिठाचा वापर केलेला आहे. आता याच्यामध्ये टाकूया थोडीशी हळद आणि हे सर्व जिन्नस हळद, साखर, मीठ, रवा हे सर्व असं आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये टाकायचा लिंबाचा रस. तर मी इथे लिंबू वापरलेला आहे. जर तुमच्याकडे दही अवेलेबल असेल तर तुम्ही लिंबाच्या ऐवजी दही देखील वापरू शकता किंवा जर सायट्रिक ॲसिड असेल तुमच्याकडे तर ते देखील तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. याच्यामुळे काय आहे ना, खूप छान अशी टेस्ट येते ढोकळ्याला, खमंग एकदम छान टेस्ट येते. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेतलं. तर आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून हे तर छान असं बॅटर बनवून घेऊया. थोडं थोडंसं पाणी टाकून हे पूर्ण असं बेसन मिक्स करायचं आहे आणि या बेसनमध्ये ज्या काही गाठी असतील त्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत आणि मीडियम अशा कन्सिस्टन्सीचं याचं आपल्याला बॅटर बनवायचं आहे. तर अशा पद्धतीचं मीडियम कन्सिस्टन्सीचं इथं बॅटर बनवून झालेलं आहे. चला तर आपण इथे दुसरी तयारी करूया. म्हणजेच ढोकळा स्टीम करण्यासाठी इथे गॅसवरती मी पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये टाकलेले आहे 1.5 तांब्या पाणी ओतलेलं आहे. आता हे पाणी आपण गरम करायला ठेवूया. चला पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण दुसरं काम करूया. तर मी इथे घेतलेला आहे कुकरचा डब्बा. तुमच्याकडे जर प्लेन डब्बा असेल तर तुम्ही तो देखील वापरू शकता. याच्यामध्ये टाकायचं तेल आणि हा डब्बा पूर्ण असा ग्रीस करून घ्यायचा, म्हणजेच आपला जो ढोकळा आहे तो डब्याला चिटकणार नाही आणि काढता वेळी पण हा ढोकळा पटकन असा निघेल. तर असा हा डब्बा आपण ग्रीस करून घेतला. आता ह्या बॅटरमध्ये आता आपण टाकूया बेकिंग पावडर. जर तुमच्याकडे प्लेन सोडा असेल, खाण्याचा सोडा देखील वापरू शकता किंवा इनो असेल किंवा फ्रूट सॉल्ट असेल तर ते देखील तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर मी इथे वापर केलेला आहे बेकिंग पावडर. बेकिंग पावडरचा इथे वापर केलेला आहे आणि हे व्यवस्थित असं पटकन चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. तर बेकिंग पावडर टाकल्यानंतर हे जे पीठ आहे, आपलं जे बॅटर आहे ते खूप छान असं फुललेलं आहे. चला तर आता वेळ न घालवता हे बॅटर पटकन असं या ग्रीस केलेल्या डब्यामध्ये सर्व बॅटर टाकून घ्यायचं आहे.
आणि हे बॅटर टाकून झाल्यानंतर छान असं हे बॅटर सेट करायचं. आणि आता इथे पाणी जे उकळायला ठेवलं होतं आपण त्या उकळलेल्या पाण्यामध्ये खाली एक स्टँड टाकायचं. जर तुमच्याकडे स्टँड नसेल तर किंवा जाळी असेल तर ती जाळी ठेवायची. तर इथे माझ्याकडे कुकरची जाळी होती, मी ती वापरलेली आहे. आणि आता जे सेट केलेला आपला डब्बा आहे तो याच्यामध्ये ठेवायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून छान असा हा ढोकळा स्टीम करून घ्यायचा. तर इथे मी 20 मिनिटे हा ढोकळा स्टीम करायला ठेवणार आहे आणि गॅसची फ्लेम जे आहे ते मीडियम अशी ठेवलेली आहे. चला तर 20 मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढलं आणि तुम्ही बघू शकता ढोकळा छान असा फुगलेला आहे आणि खूप मऊ देखील वाटत आहे. चला तर आता आपण सुरीच्या साहाय्याने चेक करून पाहूया. तर ढोकळा छान असा स्टीम झालेला आहे, रेडी झालेला आहे. तर आता मी इथे हा ढोकळा थंड करून घेतलेला आहे. एक 5 मिनिटं याला थंड करायला ठेवलं होतं. आता आपण सुरीच्या साहाय्याने हा ढोकळा साईडने व्यवस्थित असा मोकळा करून घेऊया. अशा पद्धतीने साईडने हा ढोकळा मोकळा करून घ्यायचा. त्यानंतर हा डब्बा एका प्लेटमध्ये उलटा करून हा ढोकळा छान असा काढून घेतला. त्यानंतर ढोकळा सरळ करून घेतला. तर तुम्ही इथे पाहू शकता ढोकळा किती छान असा फुललेला आहे. तर सुरीच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने याचे कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने मी स्क्वेअरमध्ये छान असे कट करून घेतलेले आहेत. चला तर आता तडका बनवूया, तडक्याची तयारी करूया. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये टाकलेलं आहे तेल. तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतरच त्याच्यामध्ये टाकायची आहे राई, म्हणजेच मोहरी टाकायची. याच्यामध्ये मी टाकलेली आहे 1 चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये टाकला कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि तेलामध्ये छान असं तळून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये टाकलेले आहे 1 चमचा साखर आणि थोडंसं मीठ आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये टाकूया अर्धा ग्लास पाणी. तर इथे अर्धा ग्लास पाणी टाकून झालं आणि हे व्यवस्थित असे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनिटे गॅसवरती हे उकळायचं. आता हे छान असं उकळून तयार झालेलं आहे. तर आपण जे कट करून ठेवलेला होता ढोकळा त्याच्यावरती हे सर्व तडका आपण टाकून घेऊया. सर्व चारी बाजूने आपण हे सर्व ढोकळ्यामध्ये हे तडका जे होतं ते टाकून घ्यायचं आणि एक 5 मिनिटे हा ढोकळा असाच ठेवायचा, म्हणजे या तडक्यामधलं पाणी याच्यामध्ये मुरतं आणि खूप छान अशी टेस्ट लागते. लास्टला खूप सारी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यावरती टाकायची. तर तयार आहे आपला जाळीदार असा खमंग ढोकळा. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.